नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. जुलै 2025 पासून या कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम होणार लागू, तर मिळणार इतक्या दिवसांची बोनस रजा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्हीही शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी अत्यंत कामाची असणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. हा नवा नियम नव्या वर्षातच लागू होणार अशी बातमीसुद्धा समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार 1 जुलै 2025 पासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम लागू केला जाणार आहे. हा नवा नियम शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. या नव्या नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे, कारण या अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना 42 दिवसांची अतिरिक्त बोनस रजा मिळणार आहे. नव्या निर्णयानुसार पात्र कर्मचाऱ्यांना प्रत्येक कॅलेंडर वर्षात अतिरिक्त 42 दिवसांची रजा मिळणार आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय नेमका काय असेल, या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार सरकारकडून घेतलेल्या निर्णयाअंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी 42 अतिरिक्त बोनस रजा देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयामुळे आता लाखो शासकीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. या नव्या धोरण अंतर्गत ज्या 42 रजा मिळणार आहेत त्या बोनस रजा असणार आहेत, म्हणजेच नियमित, आकस्मिक कमावलेल्या आणि वैद्यकीय रजा व्यतिरिक्त या रजा असणार आहेत. नव्या निर्णयाचा कोणाला लाभ मिळणार, चला तर पाहूया. या धोरणानुसार मिळणारी बोनस रजा हे पूर्णवेळ शासकीय कर्मचारी म्हणून कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. बोनस रजा फक्त फक्त 1 जुलै 2025 पर्यंत एक वर्षाची सलग सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांनाच दिली जाणार आहे. तर तात्पुरत्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. तर एवढेच नाही, तर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा एक वर्षापेक्षा कमी राहील त्यांनासुद्धा या निर्णयाचा लाभ मिळणार नाही.